नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी रोहिणी पाटील तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आमच्या ताऊच्या लग्नासाठी आम्ही सांजोऱ्या आणि लाडू बनवणार आहोत. तर आधी आमची बच्चे कंपनीची ही पार्टी, पिझ्झा, बर्गर, सँडविच वगैरे हे सर्व खाऊन आम्ही म्हणजे एन्जॉय केलेलं आहे, सर्व जमले होतो म्हणून. हे पहा, ते पीठ आपण जे भाजलेलं होतं तुम्ही पाहिलंच, लाडूंचं हे पीठ भाजून घेतलेलं होतं. इथे सांजोऱ्या देखील करणं चालू आहे. इथे सांजोऱ्या तळल्या जात आहे. आमच्या ज्या वहिनी साहेब आहेत सर्व जमलेल्या आहेत आणि लाडू, सांजोऱ्या वगैरे असं एकाच दिवशी सर्व उरकून घेत आहेत, कारण अगदीच जवळ हे लग्न राहिलेलं आहे आणि रात्र थोडी सोंगे फार असं हे झालेलं आहे आमची अवस्था. त्यामुळे मग आजच ह्या अशा सांजोऱ्या पण लाटून घेणं चाललेलं आहे आणि लाडू देखील वळवून घेत आहेत. आणि म्हणजे इथे पण पहा, तुम्ही पाहू शकता सांजोऱ्या पूर्ण झाकलेल्या असतात, कारण त्या उघड्या ठेवल्या की त्यांना तडे जातात तळताना. हे पहा असे लाडू माझे काकू वगैरे आजी सर्वजण मिळून बांधत आहेत, तुम्ही पाहू शकतात.
आताच आमचं ते सगळं आवरलं आणि त्याच्यानंतर इकडे आम्ही आता पाणीपुरी खातोय. इकडे म्हणजे इथेच गावातच आहे, बिलकुल माझ्या वडिलांच्या अंगणातच पाणीपुरीवाल्याचं म्हणजे पाणीपुरी आलेली आहे आणि आम्ही सर्वजण खातोय. इथे गाऊ, कृष्णा, ताऊ असतील, इकडे माझ्या फ्रेंड्स आहेत श्रद्धा आणि दीपाली, त्या देखील माहेरी आल्या आहे आणि त्या पण पाणीपुरी खात आहे. इथे सगळी बच्चे कंपनी पण जमलेली आहे. खूप छान अशी टेस्टी पाणीपुरी आहे.
मेरे को एक मम्मी गोल पुरी द्यायला लाव यार.
दहा दहामध्ये सहा नग आहेत.
मम्मा गोल पुरी द्यायला लाव यार.
माझ्या श्रीला गोडपुरी पाहिजे. ठीक आहे,
मम्मी मला द्यायला लाव ना यार.
भूक लागली ना, थांब जरा दोन मिनिट.
औ
अक्षय मामा आम्हाला खाऊ घालतोय का पाणीपुरी? खाऊन घ्या. खाल्ल्यानंतर पैसे देशील का असं म्हणायचं तुम्हाला.
फोन पे किधर है भाई?
असं करायचं,
हम्म.
डायरेक्ट पैसे द्यायचे पाठीला. ते सॉरी पाटील नाही,
आपली वीसची वाटतो घरात.
या.
पार्सल कितीची आहे घरात? घेतली गेली का? ठीक आहे.
आपल्या तर नाही ना बंदूक बंदूक बंदूक.
आता गाव घेऊन जाते घरात. <laughs> मिठी पाणीपुरी.
ए मिठी पाणीपुरी,
हात काढ बघू दे. हो छान, खा, चावून चावून खाशील.
मिठी पाणीपुरी.
एक ब्रेड घ्यायचे, त्याला कापून कापून पावडर बनवायचं, त्यानंतर पीठ बनवून आणि गोड
हो ना.
त्या भाऊ ना
त्याला पकडून त्याला जायचं तू आता पकड त्याला, जाय जाय.
आई आमनी बाई डेरीवाली. हम्म.
मम्मी मम्मी.